मित्रांनो, आपण बघत आहोत हा आहे चालता फिरता ऊसाचा गाणा. याच्यामध्ये त्यांनी असा गाडी टाईप सेटअप केलेला आहे की ते पूर्ण त्याच्यात ऊसाचा गाणा, ऊस, गाडी आणि ही फिरवू शकताय तुम्ही, कुठेही घेऊन जाऊ शकताय. असं काय नाही की एकाच ठिकाणी. याला इंजन बसवलेलं आहे दहा कॉमेटचं, चौदा एच पीचं, चार चाका आहेत. चौदा एच पीचं कॉमेटचं इंजिन आहे, पाठीमागच्या साईडला बसवलेलं आहे. एक स्टेपनी, वन साईड पूर्ण पाहिलं तर असं दिसत आहे. इंजन पाठीमागं, ऊस, काही साहित्य, ड्रायव्हिंग सीट आणि ड्रायव्हिंग सीटच्या पलीकडंच रसाचा घाणा, अशी ही सिस्टीम केलेली आहे. तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, कुठेही काही करू शकता. आता आपण त्यांच्या मालकाला भेटणार आहोत, त्यांचं म्हणणं बघून घेऊया, बाबा काय खर्च आला, किती आला, कसं बनवलं, कुठून बनवलं. लाईटची सिस्टीम, घाणा. नाव सांगा.
रवी चव्हाण,
रवी चव्हाण, गाव
तिगोटा.
पिवटा. आणि हे मशीन कुठं बनवलं तुम्ही?
सेकंडमध्ये घेतला आहे.
बरं, कुठे मिळालं तुम्हाला?
इंडी.
इंडी.
होय.
त्याचं इंजन किती एच पीचं आहे काय?
हा.
इंजन किती आहे?
किती एच पीचं काय?
हां.
चौदाशे आहे.
चौदा. चालवताना यानं काय त्रास वगैरे होतोय?
काय होत नाही.
लाईट वगैरे व्यवस्थित?
बरोबर लागतं.
लाईटसाठी आर्मीचर बसवला आहे, बॅटरी ठेवलेली आहे.
होय.
बरं, कुठं काय अजून त्रास वगैरे? स्पीड काय जाते आरामशीर?
पन्नास साठ जाते.
पन्नास साठ.
हां.
बरं, समजा कोणालाही पाहिजे असेल तर परत संपर्क करायचं म्हणलं तर तुमच्या संपर्क केला तर चालेल का?
चालतं की.
चालेल, तुमचा नंबर सांगा.
ते फोटो काढून घे की.
त्यांचा हा नंबर आहे, संपर्क करायचा असेल तर संपर्क करू शकता. बाकीची डिटेल तुम्हाला हे देतील.
चालू करू नका. हां.